दोडक्याची भाजी, त्यासाठी दोडक्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत ह्या वरच्या आणि स्वच्छ धुवून त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, घरकुल मसाला, एव्हरेस्ट मसाला आणि हा भरवा सब्जी मसाला टाकलेला आहे, रवैया सब्जी मसाला हा एक मसाला आणि घरचा मसाला, परत धने भाजलेले, धना पावडर, जिरा पावडर थोडीशी टाकलेली आहे आणि थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, लसूण, अद्रक, खोबरं हे बारीक केलेलं यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे शेंगदाण्याच्या कुटामध्ये आणि ह्या अशा फोडीमध्ये भरून घेतलेलं आहे. थोडा लसूण, खोबरं, अद्रक हे टाकून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये ह्या फोडी टाकायच्या आहेत आपल्याला. पण टाकलेले आहे तेलामध्ये आणि ह्या फोडी तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आता मीठ हे सगळं टाकलेलं आहे आणि गरम पाणी करायला ठेवलेलं आहे मी. गरम पाणी टाकायचं पाणी करायला ठेवलेलं आहे. तर आता दोडका छान परतलेला आहे. हे उरलेला हा कूट टाकून घेत आहे. त्या बडव्याच्या पुरणपोळ्या बनवलेल्या होत्या, आमटी, पुरणपोळी, छान असा स्वयंपाक केला होता. आणि आज झणझणीत असं दोडक्याची भाजी, भाकरी, चपात्या आणि उरलेलं पुरण आहे त्याच्या पोळ्या पण बनवायच्या आहेत. त्यासाठी कणिक मळून ठेवलेले आहे पोळ्यासाठी आणि चपातीसाठी. आता 2 भाकरी बनवायच्या आहेत आणि आता यामध्ये मी गरम पाणी टाकून घेते, म्हणजे दोडका पटकन शिजन आणि चव पण छान लागते. तर छान अशी उकळी आलेली आहे आता भाजीला. आता कमी गॅस करून होऊन द्यायची. दोडक्याची भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे, पाहू शकता खाण्यासाठी तयार आहे. गॅस आता बंद करून घेते. एकदम छान अशी झालेली आहे. सुगंध तर खूप छान दरवळत आहे भाजीचा. या दोडक्याची भाजी खायला.
करा, सबस्क्राईब करा. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले आहे.